नमस्कार सर्व माझ्या भावांना आणि बहिणींनो, Bhushan StockWala, founder and C E O Digi Business Bazaar dot com and Skilltogram app. It is a पाहिलं मित्रांनो आपण तर टोटल आज मार्केटनी मित्रांनो मी जी लेवल दिली होती एक्झॅक्टली तिथूनच मित्रांनो मार्केटने सपोर्ट घेतले. सपोर्ट घेऊन याला ब्रेक मारून पुल बॅक मारून टोटल इथे ऑल टाइम हाय तर नाही म्हणणार आपण, ओके, चांगलंच वर गेले मित्रांनो सहाशे पॉईंट. उद्या कसं ट्रेड करायचं थोडक्यात सांगू इच्छितो मी. आणि इथे जर पाहिलं मित्रांनो तर इथे तुम्ही बघू शकता, तर इथे सिम्पल मी परत एकदा लेवल ड्रॉ करत आहे, ही वालीच खूप इम्पॉर्टंट लेवल आहे मार्केटसाठी. आणि आता जर पाहिलं आपण इथे तर तुम्ही बघा कशा पद्धतीने मार्केटमध्ये आपण हे करू शकतो. खालची सुद्धा लेवल खूप जास्त इम्पॉर्टंट आहे मार्केटसाठी. तर इथे जर पाहिलं आपण दादा तर मार्केट जर उद्या मित्रांनो सत्तेचाळीस दोनशेला जर तोडलं, सत्तेचाळीस दोनशेला जर मार्केट तोडलं तर सत्तेचाळीस चारशेपर्यंत आणि सत्तेचाळीस सहाशे, सत्तेचाळीस आठशे सत आणि अठ्ठेचाळीस हजारापर्यंत सुद्धा वरच्या साईडला पुल होऊ शकतं. ओके, तसं काल बघायला गेलं तर काल माझा टोटली अंदाज जो होता तो सेलिंगचा होता मित्रांनो मार्केटमध्ये आज, कारण की मार्केट ना खूप पूल झाले मित्रांनो. बघा असं असं करून ना हा बघा ट्रेंड असा फॉल दिसत आहे मला. ओके, तुम्ही स्वतः बघा, राईट. ओके, छोट्या छोट्या कॅन्डल बनवून एकच दणकन लाल कॅन्डल बनवून हे पूर्ण याला कव्हर करायची सुद्धा शक्यता आहे. तर बाईंग साईड तर मी थोडंसं अग्रेसिव्ह नाही आहे मित्रांनो उद्या, जशी पण याची एक्सपायरी आहे. ओके, मी बाईंग साईड जास्त इंटरेस्टेड नाही आहे आता सध्या. मार्केट भयानक स्ट्रेच झालेलं आहे. ओके, उद्या जर इथे कुठे एम पॅटर्न किंवा असं असं हे करून जर बघा इथे असं साईडवेज जाऊन जर तुटलं वरती मी बाय करेन खूप कमी क्वांटिटीमध्ये, नाही तर करणार पण नाही. ओके, इथून जर खाली जर गेलं ना मित्रांनो मार्केट, ओके, तर या पॉईंटला मी सेल करेन. ओके, पण प्रॉपर डाऊन ट्रेंडचा शिफ्ट कधी होईल माहिती आहे का? जेव्हा ही ट्रेंड लाईन तुटेल. बघा ही वाली, बघा ही वाली ट्रेंड लाईन जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत डाऊन ट्रेंडचा डाऊन ट्रेंडचा ट्रेंड जो आहे तो शिफ्ट होणार नाही दादा. ओके, खूप इम्पॉर्टंट गोष्ट तुम्ही इथे बघा. ओके, इथे जर पाहिलं तर डाऊन ट्रेंड जर पाहिला इथून खाली गेलं मार्केट, ओके, त्याच्यानंतर याला तोडलं ट्रेंड लाईनला, ट्रेंड लाईनला तोडल्यानंतर पुलबॅक मारलं आणि नंतर परत खाली तोडलं मित्रांनो. ओके, तर इथे बघा मित्रांनो, इथे जर पाहिलं आपण तर सेहेचाळीस तीनशेच्या खाली जर तुट गेलं मार्केट तर मी सेलिंग करणार मार्केटमध्ये. आणि फॉर्टी सिक्स थाउजंड आणि फॉर्टी सिक्स थाउजंडला जर तोडलं तर easily forty five seven hundred five hundred पर्यंत इझिली खालच्या साईडला मार्केट ट्रेंड शिफ्ट होऊ शकतो. ओके, ते सांगितलं मी बँक निफ्टीचं. आता निफ्टी फायनान्समध्ये मी काल काय सांगितलं होतं मित्रांनो, ओके, सिम्पल याच्या इथून इथे आलं, इथून पुलबॅक म्हटलं होतं, पुलबॅक बसला का नाही, इथूनच एक्झॅक्टली बघा ही लेवल तुटली, ही लेवल तुटल्यावर एक्झॅक्टली माझ्या लेवलला मित्रांनो मार्केटनी टच केलेलं आहे, जी लेवल तुम्हाला मी दिली होती, राईट. ओके, तर आता उद्या कसं ट्रेड करायचं भूषण सर, कालचा युट्यूब व्हिडिओ बघा तुम्हाला कळेल मित्रांनो मी काय सांगितलं होतं. आता सिम्पल आहे दादा. ओके, मार्केट हे सुद्धा भयानक स्टीप झालेलं आहे. ओके, इथे सुद्धा काइंड ऑफ एक चॅनल पॅटर्न झालेलं आहे. इथे जर याला असं करून करून खाली तुटलं तर पहिला टार्गेट हा, आणि या लेवलला तोडलं तर इथे तर हा टार्गेट, आणि याला जर तोडलं मित्रांनो मार्केटने डायरेक्ट मार्केट शार्प शूट होणार खालच्या साईडला. निफ्टी बघून घेऊया आपण एकदा. सो निफ्टीला जर चेक केलं दादा, सो निफ्टीचं जर पाहिलं तर निफ्टीनी उद्या कसं ट्रेड करायचं आपण हे थोडक्यात बघून घेऊ. निफ्टीची ट्रेंड लाईन होती, या ट्रेंड लाईनला थोडंसं मी खाली शिफ्ट केलेलं आहे आणि इथे जर पाहिलं मित्रांनो ट्रेंड लाईन, ओके, तर ही ट्रेंड लाईन दादा इथे जर पाहिले अशी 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 करून ही ट्रेंड लाईन जर खाली तुटली तर मी सेल करेल का नाही? जोपर्यंत ही लेवल ब्रेक होणार नाही तोपर्यंत माझा सेलिंगचा प्लॅन नाही आहे. ओके, आता अग्रेसिव्ह काय करायचं मार्केटमध्ये सध्या नाही आहे, कारण की थोडासा माहोल नरम गरमच आहे मार्केटमध्ये. ओके, त्यामुळे मी माझी क्वांटिटी जेवढ्याने ट्रेड करतो फिफ्टी पर्सेंट क्वांटिटी करणार आहे मित्रांनो आता. ओके, तर सेलिंग तर मी या लेवलच्या खालीच करणार आहे. ओके, बावीस हजाराच्या जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत मी सेलिंग करणार आहे. बावीसला जर तोडलं तर इझिली एकवीस नऊशे आणि एकवीस आठशे पर्यंत मार्केट येऊ शकतं. ओके, आणि याच्या जर मार्केट वर गेलं दादा बावीस दोनशे पन्नासच्या जर मार्केट वर गेलं तर इझिली बावीस तीनशे आणि बावीस चारशे आणि बावीस पाचशे पर्यंत मार्केट इझिली जाऊ शकतं. सो हे सांगितलं तुम्हाला मी निफ्टीचा प्लॅन. निफ्टीमध्ये नरम गरम असे पूर्ण मार्केटमध्ये आता काय होतं आपल्याला बघण्याची गोष्ट आहे. अजून एक दोन दिवस साईडवेज राहतं, नंतर ट्रेडिंग होतं मंथली एक्सपायरीला की काय करतं मार्केट. ओके, कारण की इंडिया विक्स आता सोळा चालू आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेमचा सिनेरिओ आहे मित्रांनो. मित्रांनो सर्वांना सांगू इच्छितो, फायर्समध्ये तुमचं अकाउंट ओपन करा. अकाउंट ओपन करायला तुम्हाला एक रुपया लागतील नाही. अॅन्युअल मेंटेनन्स चार्ज आयुष्यभरासाठी शून्य आहे, तुम्हाला एक रुपया लागत नाही. ट्रेडिंग व्ह्यूचा फ्री ॲक्सेस तुम्हाला भेटतो मित्रांनो आणि one of the best platform आहे फायर्स. आमच्या लिंकनी जर तुम्ही ओपन केलं तर आम्ही पुढच्या दहा वर्षासाठी तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करणार आहे. त्याच ग्रुपमध्ये मित्रांनो आपले फेब्रुवारी एंडिंग पासून फ्री क्लासेस सुद्धा सुरू होणार आहेत, जे जे फायर्समध्ये अकाउंट ओपन करून ट्रेड करतात त्यांच्यासाठी. सो जरूर तुम्ही ते क्लिक करा खालच्या लिंकवर आणि तुमचं अकाउंट फायर्समध्ये ओपन करा आणि ट्रेडिंग शिका आणि मग करा. सर्वांना साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन.